श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त क्रांती मित्र मंडळ आणि शिवाय प्रतिष्ठानच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर शहर परिसरात सोमवारी एकतीस मार्च रोजी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यानिमित्त ठिकठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थांच्या जयघोषानं अवघी सोलापूर नगरी दुमदुमून गेली होती. दरम्यान लष्करमधील मराठा गल्ली इथल्या क्रांती तरुण मंडळ आणि शिवाय प्रतिष्ठानच्या वतीनं श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात आणि चैतन्यमय अशा वातावरणात साजरा करण्यात आला. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान सायंकाळी रोटे कॉम्प्लेक्स, दक्षिण सदर बाजार, लष्कर इथं भक्तगणांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. असंख्य भक्तगणांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. क्रांती तरुण मंडळ आणि शिवाय प्रतिष्ठानच्या वतीनं विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येऊन सामाजिक बांधिलकी जोपासण्यावर विशेष भर दिला जातो. या अंतर्गत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त महाप्रसादाचं आयोजन करून स्वामीचरणी निस्सीम सेवा अर्पण करण्यात आली. यावेळी विकास ढंगे, चेतन धायगुडे, आकाश सुपेकर, ऋषिकेश कांबळे, सुमित मेहत्रे, सचिन नाईकवाडी, शुभम माने, विकास शिंगाडे, आप्पा किन्नोरे आदींसह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवरांची उपस्थिती होती.